Meera bhayndar mahanagarpalika अंतर्गत विविध संवर्गातील पदभरती प्रक्रिया ही राबवण्यात येत आहे. पाहू शकता या संदर्भात जाहिरात आली असून अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. बावीस ऑगस्ट ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. ही परीक्षा टी सी एसमार्फत घेतली जात असून परीक्षेचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न हा अधिकृतरित्या जाहीर करण्यात आला आहे. प्रत्येक पदासाठी जे कॉमन सिलेबस आहे तो, त्याचबरोबर प्रत्येक पदासाठीचा जो तांत्रिक सिलेबस आहे, तांत्रिक घटक या संदर्भातली माहिती, या संदर्भातला सिलेबस हा जाहीर करण्यात आला आहे. तर परीक्षेचा अभ्यासक्रम कसा आहे या संदर्भात विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. या संदर्भातली पाहू शकता नवी मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत या पद्धतीने त्यांचा जो सिलेबस आहे हा जाहीर करण्यात आला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका सिस्टीम मॅनेजर संगणक विभाग या अंतर्गत पाहू शकता मीरा भाईंदर महानगरपालिकेतील पदभरतीकरता सत्तावीस संवर्गातील पदांसाठी संबंधित विभागाने निश्चित केलेला अभ्यासक्रम संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. या संदर्भात पाहू शकता विविध पदांसाठी सत्तावीस संवर्गातील विविध पदांसाठीची ही जाहिरात आहे. यासाठी अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. अर्ज कसा करायचा आहे या संदर्भात विस्तारित व्हिडिओ आपण या अगोदर केला आहे, चेक करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आता पाहू शकता सिलेबस कसा आहे प्रत्येक पदासाठीचा. तर सत्तावीस संवर्गांसाठी विविध विभ-, संबंधित विभागाने निश्चित केलेला जो अभ्यासक्रम आहे या ठिकाणी अशा पद्धतीने आहे. पाहू शकता सिलेबस जनरल सेक्शन जे आहेत सगळ्या पदांसाठी हा सेम असणार आहे. मराठी, मराठीमध्ये मराठी व्याकरण, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, उतारावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्यपृथक्करण व त्याचे प्रकार यावरती प्रश्न असतील. त्याच्यानंतर इंग्लिश, इंग्लिशमध्ये पाहू शकता ग्रामर आहे, common vocabulary, sentence structure, idioms and phrases and their meaning, comprehension of passage आहे, sentence arrangement and error correction हा सुद्धा असणार आहे. जनरल नॉलेज या सेक्शनमध्ये चालू घडामोडी व सामान्य ज्ञान, महाराष्ट्राचा इतिहास व भूगोल, राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, वारसास्थळे आहेत, पर्यटन, ऊर्जा आणि संवर्धन व हरित बांधकाम, सामान्य विज्ञान, घनकचरा व्यवस्थापन यावरचे प्रश्न हे जनरल नॉलेज जी के सेक्शनमध्ये सगळ्या पदांसाठी सेम असतील. त्याच्यानंतर पाहू शकता रिझनिंग, हा जो सेक्शन आहे यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता, इंटरप्रिटेशन, डेटा ग्राफ्स आहे, डायरेक्शन्स दिशावरचे प्रश्न, आर्थमेटिकल रिझनिंग, त्याच्यानंतर स्टेटमेंट्स अँड आर्ग्युमेंट्स आहे, decision making, statement and conclusion आहे, अनॉलॉजी, कॅलेंडर्स म्हणजे काळवेगवरचा प्रश्न, नातेसंबंध, ब्लड रिलेशन, नंबर सिरीज यावरचे प्रश्न असतील. तर या पद्धतीने हा सेक्शन सगळ्यांसाठी कॉमन असेल, मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज आणि रिझनिंग. आता यानंतर तांत्रिक घटक यावरचे प्रश्न सव्वीस संवर्गातील पाहू शकता. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पदभरतीकरता सव्वीस संवर्गातील पदांसाठी संबंधित विभागाने निश्चित केलेला हा अभ्यासक्रम आहे. यामध्ये पहिलं पद पाहू शकता, कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क संवर्गासाठी काय काय अभ्यासक्रम आहे. Building materials, surveying, engineer mechanic, त्याच्यानंतर envir environmental engineering, soil mechanics, irrigation engineering, hydraulics आहे, quantity surveying, design of structure, transportation engineering, estimation and metal जे मटेरियल टेस्टिंग आहे यावरचे प्रश्न. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलसाठी त्या पद्धतीने तांत्रिक घटकाचा सिलेबस आहे, त्या विषयाशी संबंधित प्रश्न असतील. कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी सुद्धा पाहू शकता, त्या विषयाशी संबंधित तांत्रिक घटक यावरचे प्रश्न असतील. या बाहेरचे प्रश्न नक्कीच येणार नाही आहेत. जो सिलेबस त्यांनी सांगितला आहे तो तुम्हाला डिटेलमध्ये चांगल्या पद्धतीने करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचं पद पाहू शकता, यामध्ये जे पद आहे यानंतरचं पद आहे लिपिक टंकलेखक. यासाठी का पाहू शकता कोणताही तांत्रिक घटक नसल्यामुळे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जनरल जो रिझनिंग आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे चारच टॉपिक असतील. यामध्ये तांत्रिक घटक नसणार आहे. परंतु पुढचा पाहू शकता, यामध्ये सव्वीस स फक्त नि नि लिपिक टंकलेखक हे जे पद आहे गटकसाठीचं, यासाठी फक्त तांत्रिक घटक नाही आहे. सर्वेअर गटक संवर्गासाठी पाहू शकता, ग्रुप सीसाठी टूल्स अँड इक्विपमेंट्स आहे, स्केल्स, जिओमेट्रिकल कन्स्ट्रक्शन या पद्धतीने हा सिलेबस आहे. प्लंबर गटक संवर्ग, इंट्रोडक्शन ऑफ प्लंबिंग आहे, plumbing safety, pipe material fitting यासाठी एकच जागा आहे, परंतु त्याचा शैक्षणिक पात्रतेनुसार यामध्ये ब्लूप्रिंट रीडिंग आहे, water supply system, fixtures installation, maintenance आणि रिपेअर आहे. फिटर या पदासाठीचे शिक्ष याच्यामध्ये तांत्रिक घटकावरचे प्रश्न, मिस्त्री, पंपचालक, अनुरेखक. त्याचबरोबर पाहू शकता ट्रेसरसाठीची ग्रुप सीसाठीचा हा सिलेबस आहे. कोणकोणत्या युनिटमधले प्रश्न असतील तांत्रिक घटकामध्ये पूर्णपणे डिटेलमध्ये जाहीर करण्यात आला आहे, हे महत्त्वाचं आहे. पाहू शकता तुम्ही या पदभरतीसाठी अर्ज केला आहे किंवा अर्ज करणार आहात तर ह्या गोष्टी पहिल्यांदा तुम्हाला जाणून घेणं आवश्यक आहे. हा जो सिलेबस आहे हा डिटेलमध्ये चेक करूनच त्या पद्धतीने तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. आता अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सुद्धा आहे सुरू आहे. पाहू शकता, ज्यांनी अर्ज केला नसेल ते अर्ज करू शकतात आणि ज्यांनी अर्ज केला आहे आत्तापासूनच परीक्षेची तयारी करणं त्यांच्यासाठी आवश्यक असणार आहे. तर यानंतरचं पुढचं पद आहे वीजतंत्री गट क इलेक्ट्रिशियनसाठी. त्याच्यानंतर संगणक प्रोग्रामर आहे गट क संवर्ग, सिस्टीम प्रोग्रामर, स्वच्छता निरीक्षक गट क संवर्ग, सॅनिटरी इन्स्पेक्टर. त्याच्यानंतर पाहू शकता चालक यंत्रचालक गट क संवर्ग, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी आहे. त्याच्यानंतर पाहू शकता पुढे अग्निशामक गट क उद्यान अधीक्षक आहे. यानंतर पाहू शकता लेखापाल गट क संवर्ग आहे, डायलिसिस तंत्रज्ञ एकोणीस आहे, बालवाडी शिक्षिका गट क संवर्ग प्री प्रायमरी टीचर. त्याच्यानंतर अधिपरिचारिका गट क संवर्ग यासाठीचा सिलेबस तांत्रिक घटकामधला पाहू शकता परिचारिकासाठीचा. त्याच्यानंतर न पाहू शकता पुढचं जे पद आहे यामध्ये बावीसवं प्रसविका गट क संवर्ग ए एन एमसाठी, औषध निर्माण अधिकारी गट क, त्यानंतर न लेखापरीक्षक आहे गट क संवर्ग, यासाठी सुद्धा फायनान्स आणि अकाउंट हा तांत्रिक घटक यावरचे प्रश्न असतील. सहाय्यक विधी अधिकारी, वायरमन गट क संवर्ग, ग्रंथपाल अशी सत्तावीस संवर्गांसाठीचा हा सिलेबस या पद्धतीने निश्चित करण्यात आला आहे. पाहू शकता पॅटर्न कसा असेल तर मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी असेल पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जनरल नॉलेज पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास गुण. हा झाला ज्यामध्ये तांत्रिक घटक नाही आहेत अशासाठीचा सिलेबस. आता तांत्रिक घटक ज्यामध्ये असतील त्यामध्ये पन्नास प्रश्न जे आहेत यामध्ये पन्नास प्रश्न हे तांत्रिक घटकावर आधारित असतील. तर अशा पद्धतीने एक्झाम पॅटर्न हा निश्चित करण्यात आला आहे. तांत्रिक घटक तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण यासाठी असू शकतात आणि या पद्धतीने तांत्रिक घटकाची सगळ्यात जास्त तयारी करणं आवश्यक आहे. या संदर्भातला पॅटर्न कसा असेल, ग्रुप लेवल टायमर कसा असेल हे परीक्षेची अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा मीरा भाईंदर महानगरपालिकाची आहे यांच्यामार्फत हे अपडेट जारी केली जाईल की प्रत्येक पदासाठी किती वेटेज असेल, म्हणजे मराठी असेल सेक्शन जो आहे मराठी. आता यामध्ये परीक्षा जी आहे ही टी सी एस कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. आता टी सी एसचं कसं ग्रुप लेवल टायमर आहे, म्हणजे ए बी सी डी असे चार सेक्शनमध्ये प्रश्न असतील. तर यामध्ये एक वेटेज कसं आहे या संदर्भातलं एक्झाम पॅटर्न लवकरच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर जारी केले जाईल. पण निश्चित पाहू शकता मराठीसाठी जो ज्यामध्ये तांत्रिक घटक नाही आहे दोनशे गुणांची परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित यामध्ये असतील. पण ज्यामध्ये तांत्रिक घटक आहेत जवळजवळ सगळ्याच सव्वीस सेक्शनमध्ये तांत्रिक घटकाचे प्रश्न हे विचारले जाणार आहेत. आता हे महत्त्वाचं आहे पाहू शकता. तर या अंतर्गत तांत्रिक घटक जे प्रश्न आहेत यासाठी तयारी करताना तुम्हाला तो जो विषय आहे त्या विषयांकित प्रश्नांची तयारी करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हा जो सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न जो आहे मीरा भाईंदर महानगरपालिका पदभरतीसाठी जाहीर करण्यात आला आहे. या संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या सगळ्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.